रामकृष्ण हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरात मावळ तालुका दुमदुमून आला आहे. गेल्या 4 दिवसापासून मावळ तालुक्यातल्या वेगवेगळ्या भागातनं विठ्ठल नामाचा गजर सुरू आहे. कोंडेश्वर येथून आळंदीकडे प्रस्थान करणाऱ्या पायी दिंडी सोहळ्याचं देखील ठिकठिकाणी स्वागत होतं आहे. कोंडेश्वर आदिवासी दिंडी सोहळा हा जनजागृतीसाठी उभा राहिलेला सोहळा. यातनं आळंदी पंढरीची वारी देखील या सोहळ्यातनं सुरू झाली. खरं तर आंदरमावळासारख्या आदिवासी आणि दुर्गम भागामध्ये सगळ्या आदिवासी बांधवांनी सामूहिकपणे एकत्रित यावं आणि आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी जनजागृती करावी, ही देखील दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं हे एक मोठं कौतुक या सोहळ्याच्या निमित्तानं पाहायला मिळते. जनजागृती झाली, जनजागृतीनंतर ही दिंडी सोहळा जसाच्या तसा पुढे गेला. आज आदिवासी समाजामध्ये अनेक कीर्तनकार, प्रवचनकार, मृदुंगाचार्य, गायनाचार्य अशी वेगवेगळी माणसं घडली ती दिंडी सोहळ्यातूनच.
शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आणि आमचे जगाचे विश्वाचे गुरु तुकाराम महाराज हेही कोंडेश्वर मंदिरामध्ये त्यांचा स्पर्श झालेला आहे. आणि तिथून आपले जे महादेव हिंदू महादेव कोळी दिंडी जे चालत आहे, तर ते जांभुली असेल, तोरण असेल, बाले असेल, उकसण असेल, सटवाईची वाडी, कुसवली असे घेत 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 आपल्या ह्या आंदरमावळामधून आळंदीकडं प्रस्थान होत असतं. गेले 30-32 वर्षामध्ये हा कार्यक्रम चालू आहे, अबाधित चालू आहे. ठिकठिकाणी मंडळी चहा नाश्ता देणारे, भगवंत त्यांचं कल्याण करो आणि ही दिंडी अशी चालत राहो अशी माऊलीकडे याचना करो. माऊली यांना सुख समृद्धी मिळू दे, उदंड आयुष्य मिळू दे या वारकऱ्यांना आणि हे असेच चालू राहू दे. आमचे वाडेकर कुटुंब गेले 32 वर्षामध्ये आमची सेवा अखंडित करीत आहे. आमचे किसनदादा चिमटे हेही आपल्या दिंडीचं स्वागत करतात. समजा गावी गावी समजा मंडळी स्वागत करतात आणि हे असंच चालू राहे अशी माऊलीकडे याचना करू का या वारकऱ्यांना उदंड आयुष्य मिळू दे, ही वारी तुझी अशी चालूच राहू दे.
दिंडी चालू झाल्यापासून कोणी कीर्तनकार नव्हता, कोणाला भजन येत नव्हतं आणि कोणी शिकलेलं नाही याच्यात, सगळी बिनशिक्षणावाली मंडळी आहे. पण ही तयार कशामुळं झाली? ह्या नामामुळं तयार झाली. आणि हे कुणाची ईश्वराची देणगी आहे. हे तुम्हा आम्हाला सामान्य जडजीवांना त्याची प्राप्ती झालेली आहे. संताविना प्राप्ती नाही ऐशी वेद देती वाई. का हेमाडे महाराजांनी दिंडी काढल्यापासून कीर्तनकार झाले, प्रवचनकार झाले, गायक झाले. अनेक माता मावल्या आहेत, तुळशीवाली, कळशीवाली या माता मावल्या आहेत. काकडा त्यांचा तोंडपाठ झालेला आहे, हरिपाठ चालू आहे. सगळी मंडळी तयार करण्याचे प्रयत्न महाराजांनी केलेला आहे.
मी आपल्याला थोडीशी माहिती देत आहो वारकरी निमित्त. गेले 95 वर्षाखाली या मावळ तालुक्यामध्ये या अंजुबाईच्या मंदिरामध्ये एक छोटीशी मीटिंग झाली आणि त्या छोटीच्या मीटिंगमध्ये असा विषय ठरला की खरोखर आदिवासी मंडळीला काही माहीत नाही, ही दिंडी कशी असावं, काय असावं याचं कोणाला भानच नाही. परंतु गेले अनेक वर्षे महाराज दत्तोबा महाराज हे चोपदार म्हणून मावळ तालुक्याचे भूषण होतं आणि शेटे महाराजांनी दत्तोबाला मार्गदर्शन केलं. शेटे महाराज, दादासाहेब सातकर या मंडळींनी दत्तोबाला सहकार्य केलं. महाराज, आदिवासी दिंडी काढा, काय हरकत नाही, इथं काही भेदभाव नाही, आपण सर्वजण एकच आहोत. म्हणून महाराजांनी विषय घेतला आणि आंदर मावळ प्रदक्षिणा काढली 5 वर्षे. किती? 5 वर्षे. कशावरती काढली? अंधश्रद्धा, अंधश्रद्धेवरती. आणि तिच्यामध्ये विषय होता जनजागृती विषय होता, कारण ती आदिवासी समाजामध्ये काही थोड्याशा भानगडी वाढायच्या, देवदिकाच्या दैवताच्या काही खोड्या व्हायच्या आणि त्या अंधश्रद्धेवरती माणसं थोडीशी वाया गेल्यासारखी होती. परंतु संतांच्या संगती म्हणून मार्गगती आकळावा श्रीपती येणे बनते. हे खरोखर महाराजांनी शेटे महाराज आणि भोसले बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली हेमाडे महाराजांनी या साध्या सोप्या समाजाला घेऊन कोंडेश्वर ते आळंदी पायी दिंडी काढली. गेले 31 वर्ष ही सर्व मंडळी, हे सर्व भागातली आदिवासी मंडळी उत्कृष्ट अशी सहकार्य करतात. आणि वाडेकर बंधू, माझे मित्र साकोबा वाडेकर यांनी फार मोठं मोलाचं सहकार्य केलं. तसंच इथून पुढं जी मंडळी आहेत, ही मंडळी त्यांचे सांगोडीचे महाराज, सांगोडीचे बशे महाराज हे सुद्धा आम्हाला फार मोठं सहकार्य करतात.
बशे महाराज.
तिथून पुढं आळंदीमध्ये सुद्धा घुले सांगोडीचे हा, घुले महाराज, अशी मोठी मोठी मंडळींनी सहकार्य केलं आणि खरोखर लोकांच्या लक्षात आलं की एवढी मोठी माणसं आज साध्या सोप्या माणसांना इतकं मोठं सहकार्य करून मोठा लाभ देतात आणि यामुळं ह्या दिंडीला चांगलं प्रदान मिळालेलं आहे.
कातवीची.
आज 32 वर्षे कोंडेश्वर दिंडी आम्ही त्यांचे स्वागत करतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.